नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. रोज काय बनवायचा हा यक्षप्रश्न गृहिणींसमोर असतो. आज आपण करणार आहोत lasuni bhindi masala. भाजी तीच असते, फक्त साहित्य आणि प्रिपरेशन करायची पद्धत थोडीशी बदलली की आपली वेगळ्या पद्धतीची भाजी तयार होते. ही एकदम सोपी आणि चटपटीत लागणारी अशी ही lasuni bhindi masala नक्की तुम्हाला आवडेल. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजी कोरडी असल्यामुळे तुम्हाला प्रवासात न्यायला अगदी उत्तम भाजी आहे. तसेच मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा भाजी ही एकदम छान असेल. तर त्यासाठी लागेल भेंडी पाव किलो. भेंडी स्वच्छ धुवायची आहे आणि ती अगदी कोरडी करायची आहे, अजिबात त्याला पाणी नको आणि मध्ये स्लिट देऊन कट करायची आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल दोन चमचे गरम करूया. तेल गरम झाले की ती भेंडी मोठ्या गॅसवर आपल्याला परतवायची आहे, म्हणजे त्याच्यामधलं पाणी निघून जाईल, थोडीशी कोरडी होईल, त्याचा गिळगिळीतपणा जाईल. एक पाच मिनटं आपल्याला ही भेंडी परतवून घ्यायची आहे. भेंडीवर डाग पडायला लागले की ती भेंडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर परत कढईमध्ये तेल दोन चमचे गरम करायचे आहेत. त्याच्यामध्ये जिरे अर्धा टीस्पून फोडणीला टाका, कढीपत्ता टाका आणि लसणाच्या दहा पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. लसूण जरासा जास्त वापरायचा आहे, या लसणामुळेच भेंडीच्या भाजीला चव वेगळी आणि छान येणार आहे. लसूण थोडासा लालसर भाजायचा आहे, खूप लालसर नाही भाजायचा, कारण भेंडी परत टाकल्यानंतर तो परत भाजला जाणार आहे. तर भेंडी टाकायची आहे. तर गॅस मंद करून आपल्याला भेंडी परतायची आहे. आता हिंग पाव टीस्पून टाका आणि हळद पाव टीस्पून टाका. गॅस मंदच असू दे, नाहीतर ते जळेल. तर मंद गॅसवर एक एक मसाले टाकायचे आहेत आणि भाजून घ्यायचे आहेत, कारण ऑलरेडी आपली भेंडी अर्धी भाजलेलीच आहे. दाबून बघायचं की ती मऊ झाली की नाही.
तर भेंडी मऊ झालेली आहे. आपल्याला तिखट एक टीस्पून टाकायचं आहे. भेंडीला तिखट जास्त चांगलं नाही वाटत म्हणून मी इथे एक टीस्पूनच तिखट टाकलेलं आहे. तर ते तिखट मंद गॅसवर थोडं परतवून घ्यायचं आहे. धने पावडर एक टीस्पून टाका. जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. शेंगदाण्याचा कूट दोन चमचे टाका. तर परत मंद गॅसवर हे सगळे भाजून घ्यायचं आहे. आणि भेंडी थोडी पसरवायची आहे, म्हणजे प्रत्येक भेंडीला मसाला व्यवस्थित लागेल आणि व्यवस्थित भाजली जाईल. आता मीठ चवीनुसार टाका. इथे आमचूर पावडर आंबटपणासाठी आपल्याला पाव टीस्पून टाकायचा आहे. तुम्हाला आंबटपणा आवडत नसेल तर हे स्किप केलं तरी चालेल. तर परत व्यवस्थित भेंडी परतवून घ्यायची आहे. अशीच आपल्याला मंद गॅसवर पाच मिनटं अशीच ठेवायची आहे. झाकायचं नाही, झाकलं की पाणी सुटतं आणि ते भेंडी मऊ होते, गिळगिळीत होते. आपली भाजी तयार आहे. आपण डिशमध्ये सर्व करूया. जर ही चटपटीत लसुनी भेंडी मसाला जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच चटपटीत वेगळ्या आणि हेल्दी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.